पुण्यामध्ये दुसरा मानाचा तांबडी जोगेश्वरी गणपती आज सर्वांचा निरोप घेणार आहे. गणपतीच्या मिरवणुकीला थोड्याच वेळामध्ये सुरुवात केली जाणार आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये लाडक्या बाप्पाची मिरवणूक निघणार आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
पुण्याचा मानाचा दुसरा गणपती असलेल्या तांबडी जोगेश्वरी गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक काही वेळातच सुरू होणार आहे. मी सध्या लाडक्या बाप्पाच्या गाभारा परिसरात आलेलो. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर श्रींची मूर्ती या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जो हार घातलेला आहे त्यामुळे विलोभनीय अशीच पाहायला मिळत आहे. श्रींच्या आपण जर मुकुट पाहिलं तर सोन्याचा आहे. त्यामुळे या ठिकाणी जर दर्शनासाठी मोठ्या संख्येने पुण्यनगरीत गेली दहा दिवस भाविक भक्त हे दर्शनासाठी गर्दी करत असतात. मंडळाचे सदस्य आहेत, काय सांगाल कशा पद्धतीने विसर्जन मिरवणूक असणार आहे, किती वाजता निघेल?
जय जोगेश्वरी गजानन. अं, मिरवणूक आपली आठ वाजता मांडवातनं निघेल आणि ती अं, निघून टिळक पुतळ्यापाशी अं, साडे सुरू होईल. इथून साडेनऊ वाजता ती सुरू होईल मिरवणूक. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं असेल की याच्यामध्ये तीन पथकं असतील, ताल, शिव अं, विघ्नहर्ता आणि शिवमुद्रा.
नक्कीच पारंपरिक वाद्याच्या गजरात आजला लाडक्या बाप्पाला मोठ्या भक्तिमय वातावरणात निरोप दिला जाणार आहे. चांदीच्या पालखीतनं लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक निघणार असून मोठ्या संख्येने भाविक भक्तांची दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Pune.